नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. जिल्ह्यात राष्ट्रवादीची पिछेहाट, ढासळणारा पक्ष सावरण्यासाठी हरीहरराव भोसीकर यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठीचा लढा अभिमानास्पद, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी नारायण ढाणकीकर उलगडला लढा. उद्या विद्यापीठाचा विसावा वर्धापन दिन, विद्यापीठाची वाटचाल गौरवास्पद, कुलगुरू डॉक्टर विद्यासागर. आता बातमीपत्र विस्ताराने. जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीची पिछेहाट होत असून माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील, प्रताप पाटील चिखलीकर यांनी पक्ष सोडल्यानंतर ढासळणारा पक्ष सावरण्यासाठी हरीहरराव भोसीकर यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे.
राज्यात जागा वाटपाच्या प्रश्नी सर्वच राजकीय नेत्यांकडून ओढाताण सुरू असताना नांदेड जिल्ह्यातील राजकारणाला मात्र वेगळी दिशा मिळालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या या विधानसभेला मागच्या विधानसभेप्रमाणे काँग्रेसला यश मिळेल असे वाटत नाही. काँग्रेसचा सहयोगी पक्ष राष्ट्रवादीला जिल्ह्यात गळती लागलेली असतानाच जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या सूर्यकांता पाटील यांनी काही दिवसापूर्वीच राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली आहे. तर पक्षाचे दुसरे वजनदार नेते प्रताप पाटील चिखलीकर यांनी देखील राष्ट्रवादी सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यातच आता काँग्रेसने नायगावची जागा आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला असताना राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब गोरठेकर हे देखील पक्षामध्ये अस्वस्थ आहेत. सुदेशना, नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीला आधीपासूनच गळती लागलेली आहे. माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी राष्ट्रवादी सोडलेली आहे, तर माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आधीपासूनच राष्ट्रवादीला रामराम ठोकलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर हरिहरराव भोसीकर यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली असली तरी हरिहरराव भोसीकर यांचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये दबदबा नसल्याने राष्ट्रवादीची गळती रोखणार का, हा प्रश्न राष्ट्रवादीतील पदाधिकाऱ्यांसमोर आहे. पक्षाला जिल्ह्यात गळती लागलेली असतानाच हरिहरराव भोसीकर यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करून पक्षश्रेष्ठींनी ढासळता पक्ष सावरण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु पक्षाचे जुने जाणते नेते कमलकिशोर कदम, गंगाधरराव गुंटूरकर, माधव पाटील टाकळीकर या निष्क्रिय नेत्यांनी पक्षवाढीला ब्रेक लावलेला आहे.
उद्या सतरा सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असून या दिनाच्या औचित्यावर स्वातंत्र्य लढ्यात स्वतःला समर्पित भावनेने झोकून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाशी हा एक संवाद.
देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळाले खरे, परंतु देशात अनेक संस्थान असे होते की जे ब्रिटिशांच्या हुकुमशाही खाली नव्हे तर स्थानिकांच्याच हुकुमशाही खाली होते. हैदराबाद हे त्यातीलच एक. मराठवाड्यासह तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील काही भागाचा मिळून हे संस्थान होते. रजाकारांच्या हुकुमशाही खाली दबलेल्या येथील जनतेमध्येही देशाच्या स्वातंत्र्याचं स्फुलिंग चढले आणि तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी संस्थानातील स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली क्रांतिकारी विचारांच्या तरुणांनी रजाकारांच्या विरोधात हुंकार फुंकले आणि झाली सशस्त्र लढ्याला सुरुवात. ही आठवण ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक नारायण रामलिंगू ढाणकीकर हे मोठ्या अभिमानाने सांगतात.
हैदराबादच्या लढ्यामध्ये बरं का कमीत कमी पूर्ण काळ काढला मी सुरुवातीपासून. आणि बारट बारट मुक्कामी मी एक मोठी सभा घेतली, पाच हजार लोक सभेला होते. मला पकडण्यात आलं, सत्याग्रह केला, धरलं आणि निजामाच्या विरुद्ध आमचा लढा होता.
तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या आदेशावरून भारतीय पोलिसांनी कार्यवाही केली. चार दिवस चाललेल्या या लढ्यात शेकडो जणांनी हुतात्मे पत्करले, अनेक जण जखमी झाले, तर जुलमी रजाकारांनी येथील मुलाबाळांना आणि तरुणांची कत्तल केली. अनेक तरुणांना जळत्या कडब्यावर टाकून जिवंत देखील जाळले. त्यावर नारायण ढाणकीकर यांच्यासह अनेक क्रांतीवीरांनी या रजाकारांना चोख प्रत्युत्तर देत आपली बाजू लढवली.
कतल्या झाली त्यांनी केली कतली क त्यांनी कत्तल कित्येक हिंदूंची केली, बायांची केली, लहान लहान खेड्याला लहान लहान पोरं गंजीवर टाकले कडब्या. मी त्यावेळेस हे जे केलं, रजाकारांनी धूमधडाका घरात शिर अमुक शीख आमच्या या लोकांच्या बाया पळव, कडब्यावर पोरं टाकून दे, पेटून टाक, खेड्यापाड्याला त्याला उचलून घेऊन जा.
हैदराबाद संस्थानाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी हे स्वातंत्र्य सैनिक प्राणपणाने लढले खरे, परंतु हैदराबाद संस्थानाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सध्याची देशातील वाढता भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी आणि अन्याय अत्याचार पाहून या स्वातंत्र्य सैनिकांमधून रोष व्यक्त होत आहे.
एवढा धूमधडाका केला त्यावेळेस, कित्येक घरं सोडून गावं सोडून लोक गेले.
हैदराबाद संस्थानच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाने लढलेल्या या स्वातंत्र्य सैनिकांना राज्य शासनाकडून येत्या दोन ऑक्टोबरपासून दोन हजार रुपये वाढीव वेतन मिळणार आहे. जिल्ह्यात एकशे बावन्न स्वातंत्र्य सैनिक असल्याची नोंद सरकार दरबारी आहे.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
उद्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या विसाव्या वर्धापन दिन आहे. या दिनाच्या पूर्वसंध्येला आज कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी पत्रकार परिषद घेऊन विद्यापीठाच्या वाटचालीची माहिती दिली.
उद्या सतरा सप्टेंबर असून हैदराबाद संस्थानच्या स्वातंत्र्याचा दिवस आहे. या दिनाच्या औचित्यावर सतरा सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली होती. उद्या या विद्यापीठाचा विसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. या शुभदिनाच्या पूर्वसंध्येला विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी पत्रकार परिषद घेऊन विद्यापीठाच्या आतापर्यंतच्या वाटचालीवर प्रकाश टाकला.
आतापर्यंतची या विद्यापीठाची वाटचाल ही खरोखरच उत्कृष्ट अशी आहे, कारण ह्याच्यामध्ये शैक्षणिक बाबीमध्ये अनेक प्रयोग केले गेले, त्याचप्रमाणे याच्यामध्ये अनेक सुधारणा घडवून आणल्या गेल्या, संशोधनामध्ये या विद्यापीठाने प्रगती केलेली आहे आणि शिवाय मूलभूत सुविधासुद्धा या विद्यापीठामध्ये चांगल्या प्रकारच्या आहेत.
मागील वीस वर्षाच्या कार्यकाळात विद्यापीठाने केलेली प्रगती ही दैदिप्यमान असून विद्यापीठ जागतिक अभ्यासक्रमाधारित शिक्षणावर भर देणार आहे. त्याकरिता विद्यापीठ प्रशासनाने अनेक नवनवीन अभ्यासक्रमांना चालना दिली असल्याचे कुलगुरू डॉक्टर विद्यासागर यांनी म्हटले आहे. विद्यापीठाने येणाऱ्या काळात स्थानिक स्तरावरील व्यवसाय आणि गुणवत्तेला वाव देण्याचा एक चांगला प्रयत्न मागील काही दिवसापासून सुरू केलेला आहे. याला स्थानिकचे विद्यार्थी आणि राजकारणी कशा प्रकारे प्रतिसाद देतात तो येणारा काळच ठरवेल.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. जिल्ह्यात राष्ट्रवादीची पिछेहाट, ढासळणारा पक्ष सावरण्यासाठी हरिहरराव भोसीकर यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड. मराठवाड्याच्या स्वातंत्र्यासाठीचा लढा अभिमानास्पद, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी नारायण ढाणकीकर उलगडला लढा. उद्या विद्यापीठाचा विसावा वर्धापन दिन, विद्यापीठाची वाटचाल गौरवास्पद, कुलगुरू डॉक्टर विद्यासागर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.